सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद पौर्णिमा ते भाद्रपद अमावस्या पितृपक्षाचे हे 15 दिवस असतात. पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. तर बघा, आज पहिली तिथी म्हणजे प्रत्येकाच्याच घरात तिथीनुसार आपले पितर ज्या तिथीला गेलेले असतात त्या तिथीला आपण श्राद्ध करत असतो, आघारी टाकत असतो, कावळ्याला घास देत असतो, गाईला घास देत असतो. सवाष्ण गेलेली असेल घरात तर सवाष्णीला भोजन घालतो. पुरुष मंडळी गेलेले असतील पितर तर त्यांना जेवण म्हणजे एखादा पुरुष जेवायला घालत असतो किंवा एखाद्या जोडप्याला सुद्धा काही ठिकाणी परंपरेनुसार जेवू खाऊ घातलं जातं. आपल्या परंपरेनुसार आपण पितृपक्षात जेवढी होईल तेवढी पितरांची आपण सेवा करत असतो. पितरांची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतो. आपल्या घरात ज्या अडीअडचणी येतात त्या काही वेळा पितृदोषामुळे सुद्धा येत असतात. बघा, घरात लग्न कार्याला अडीअडचणी येतात, संतान प्राप्तीला, घरात पैसा टिकत नाही, कटकटी होतात, कुणाचं आरोग्य नीट राहत नाही, घरात विनाकारण कटकटी होतात किंवा मुलं ऐकत नाही, या गोष्टींना सुद्धा काही वेळा पितृदोष कारणीभूत ठरत असतो. तर पितृपक्षात जर आपण सेवा केली अगदी मनोभावे, जेवढी होईल तेवढी करा, अगदी मी म्हणत नाही खूपच करा, जेवढी होईल सगळ्यांना खाऊ पिऊ घातलं, तृप्त केलं, कावळे असतील, गाय असेल, पशुपक्षी असतील, कुणा गरीबाला दान धर्म करता आला, आपल्याला जेवढं जमेल तेवढं नक्कीच या पितृपक्षात करावं, मनापासून करावं. बघा, पितृ नक्कीच तृप्त होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. तर या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये आपले पितर आपल्या जवळच असतात, आसपासच घुटमळत असतात. काही संकेत जर तुम्हाला घरात जाणवले, महिला असतील, दादा असतील, तुमच्या घरात जर काही संकेत दिसले तर या संकेतांकडे दुर्लक्ष करू नका. तर पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये तुमच्या घरात जर लाल किंवा काळ्या मुंग्या झाल्या आणि जास्तीत जास्त लाल मुंग्या झाल्या तर समजून जा तुमचे पित्तर तुमच्या जवळच आहे. त्या मुंग्यांना खडू वगैरे मारू नका, स्प्रे वगैरे मारून त्यांना मारून टाकू नका. काय करायचंय, त्यांना काहीतरी साखर किंवा पिठामध्ये साखर मिक्स करा महिलांनो, आणि तुमच्या दाराबाहेर थोडंसं ते साखर मिश्रित पीठ तुमच्या दाराबाहेर ठेवून यायचं आहे. थोडंसं पसरवून ठेवा एखाद्या कोपऱ्याला, बरोबर तुमच्या घरातून त्या लाल मुंग्या रस्ता शोधून त्या पिठापर्यंत, साखर मिश्रित पिठापर्यंत बरोबर पोचतील. बघा, पितृसुद्धा तृप्त होतात. या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये किडे असतील, मुंग्या असतील, यांना मारून टाकू नका. कोणत्या ना कोणत्या रूपाने पित्तर आपल्याजवळ नक्कीच घुटमळत असतात. मग मुंग्या असू द्या, किडे असू द्या, नक्कीच घुटमळत असतात. मग तुमच्या घरात जर मुंग्या झालेल्या असतील तर खडू मारू नका. किडे वगैरे मारण्याचा खडू असतो किंवा स्प्रे वगैरे असतं, तर या 15 दिवसात अशा चुका तर करू नका. कोणत्याच किड्याला किंवा मुंग्यांना हानी पोहोचणार नाही आपल्याकडून, नक्की काळजी घ्या. आपल्या घराबाहेर एखाद्या कोपऱ्याला थोडंसं गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिक्स करा महिलांनो, दादांनो, आणि एखाद्या कोपऱ्याला घराबाहेर ती साखर मिश्रित पीठ नक्की ठेवून द्या. बरोबर ती मुंग्यांची लाईन तुमच्या घराबाहेर नक्कीच जाईल. बघा, अनुभव तुम्हाला नक्कीच येतील चांगले. पितृपक्षामध्ये तुळस वगैरे सुकली तर समजून जावं की पित्तर आपल्या जवळपासच आहे. आपल्याकडून त्यांच्या सेवेमध्ये काही कमी जास्त झालं त्यामुळे सुद्धा तुळस सुकू शकते. तर काही घाबरून जायची गरज नाही. घटस्थापना झाली की पुन्हा महिलांनो, दादांनो, तुम्ही तुमच्या दाराशी खिडकीत तुळस लावू शकतात. पण तुळस जर सुकलेली असेल तर समजून जा की तुमचे पित्तर तुमच्या जवळपासच आहे. तर कुणी कावळा असेल तुमच्या घराबाहेर येत असेल किंवा किडे मुंग्या किंवा कुणी कबूतर, चिमण्या, ज्या पशु पक्ष्यांना तुम्हाला दाना वगैरे टाकता येईल, पाणी वगैरे देता येईल तर नक्की द्या. गाय येत असेल गाईला खाऊ घाला. कुणी गरीब व्यक्ती असेल तुमच्या घराबाहेर आला कुणी मागायला वगैरे तर त्याला खाली हात पाठवू नका. पाणी वगैरे द्या, काहीतरी खायला प्यायला नक्की द्या. कुठं मंदिरात गेला तुम्ही तिथं तुम्हाला दान धर्म करता आला तर नक्की करा. मी म्हणत नाही की आपल्याला होणार नाही तेवढं दान करा. तुमच्या खिशाला परवडेल एक 10-20 रुपयाचं दान केलं ना तरीही चालेल, पण या पितृपक्षात नक्की दान करा. तुळस सुकली असेल महिलांनो पितृपक्षात काही घाबरून जाऊ नका. समजून जा तुमच्या पितरांना तुमच्याकडून सेवा हवी आहे, त्यांची सेवा नक्की करा. कावळ्याला खाऊ घाला, गाईला खाऊ घाला, कुणाला गरीबाला दान धर्म करता आला तर नक्की करा. त्याचबरोबर पितृपक्षात तुमच्या घराजवळ अचानक तुम्हाला पिंपळाचं झाड उगवलेलं दिसलं तर समजून जा तुमचे पित्तर तुमच्यावर खूप प्रसन्न आहे. बघा, एखादं छोटंसं पिंपळाचं झाड तुम्हाला उगवलेलं दिसलं किंवा तुम्ही जिथून ये जाय करताय आणि तिथं अचानक तुम्हाला छोटं मोठं पिंपळाचं झाड अचानक तुमच्या दृष्टीस पडलं या 15 दिवसात, तरी पण समजून जा तुमचे पूर्वज पित्तर तुमच्यावर प्रसन्न आहे. पिंपळामध्ये जसे लक्ष्मी नारायण वास करतात तसंच खोडामध्ये सुद्धा पित्तर वास करत असतात पिंपळाच्या. तर नक्की हा अनुभव आला तुम्हाला, हा संकेत मिळाला, पिंपळाचं झाड उगवलेलं दिसलं किंवा अचानक पिंपळाचं दर्शन झालं तर नमस्कार करा. आणि पितृपक्षात दर शनिवारी पितृदेवांच्या नावाने पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आपल्याला घरात तर महिलांनो रोज संध्याकाळी पितृपक्षाच्या 15 दिवस रोज संध्याकाळी काही काही महिला तर काही घरांमध्ये अगदी वर्षानुवर्ष माठाजवळ पितरांसाठी एक दिवा नक्की लावता. आपण संध्याकाळी देवघरात दिवा लावतो, तुळशीजवळ, दाराशी, तसाच एक दिवा माठाजवळ सुद्धा परंपरेनुसार लावला जातो. आता माझ्या सर्वच महिलांना रोज जमत नाही, तर या 15 दिवसात तरी हा नित्य नियम बनवून घ्या. पतिदेव घरी असतील, पतिदेवांनी ही सेवा करा. पत्नी घरी असेल, पत्नीने, मुलं घरी असतील, ज्यांना कळतं वळतं अशा मुलांकडून जरी तुम्ही दिवा लावून घेतला तरीही चालेल. अगदी 2 मिनटं जरी पेटला ना तो दिवा, जास्त जास्त तुम्हाला नाही ठेवता आलं, लहान लेकरं असतात, हातबीत मारता, पाणी प्यायला वगैरे येतात, हात वगैरे लावतील, तुम्हाला भीती वाटत असेल की दिवा पडेल वगैरे, कुणाला इजा होईल, तर अगदी थोडा वेळ 1-2 मिनटं चालेल ना तरीही चालेल. पण हा दिवा संध्याकाळी आपल्या माठाजवळ दक्षिण दिशेकडं तोंड करून जरूर लावावा. आणि त्याचबरोबर बघा, या पितृपक्षात 2 शनिवार आलेले आहे. 13 तारखेला शनिवार आणि 20 तारखेला, 13 सप्टेंबर आणि 20 सप्टेंबर असे 2 शनिवार आपल्याला पिंपळाची सेवा जरूर करायची आहे. पिंपळाला पाणी अर्पण करा, एखादा दिवा लावून द्या आणि एक गुळाचा खडा पिंपळाखाली या दोन्ही शनिवारी पितृपक्ष संपेपर्यंत 2 शनिवार आलेले आहे, एक 13 तारखेला, एक 20 तारखेला, दोन्ही शनिवारी आपल्या मुलांकडून सेवा करून घ्या. महिलांनी करा, पुरुष दादांनी एक दिवा पिंपळाखाली पितरांच्या स्मरणार्थ नक्की लावा. एक गुळाचा खडा अर्पण करून या. तिथं किडे मुंगे जसा जसा तो गुळाचा खडा खातील ना तसा तसा पितृदोष, कितीही कडक प्रखर पितृदोष असू द्या तुम्हाला किंवा घराला पितृदोष असो किंवा नसो, पिंपळाची सेवा करणं पितृपक्षात खूप महत्त्वाचं ठरतं. इतकं शुभ ठरतं की अगदी 7 जन्मांची गरिबी असेल, दारिद्र्य असेल, काही अडीअडचणी असतील त्या संपूर्ण नष्ट होतात. कुणाला घरात आरोग्य नीट नसेल, कुठली बाधा झालेली असेल, कुठल्या प्रगतीत अडीअडचणी येत असतील, मुलं असतील, मुलांना शिक्षण, नोकरी, लग्न, कार्य, संतान, ज्या अडीअडचणी असतात ना त्यातून आपल्याला मार्ग मिळतात. असा हा पितृ पक्षात पिंपळाचं पूजन करण्याचे हे शुभ परिणाम आपल्याला आपल्या आयुष्यात नक्कीच दिसून येतात. म्हणून दर शनिवारी 2 शनिवार आलेले आहे पितृपक्षात, या दोन्ही शनिवारी पिंपळांचं पूजन जरूर करा. त्याचबरोबर पितृपक्षात एखादा काळा कुत्रा तुमच्या घराजवळ जर तुम्हाला दिसला तर त्याला चपाती नक्की खायला घाला. काळा कुत्रा हे पितरांचे दूत मानले जातं.
म्हणून काळा कुत्रा मिळाला तुम्हाला तर त्याला तेल लावून चपाती किंवा नुसती चपाती, चानकी, छोटीशी चानकी, ताजी चानकी नक्की खाऊ घाला. पितृपक्षात कावळा सारखा तुमच्या गच्चीवर, खिडकीत येत असेल तर घास कावळ्याला नक्की खाऊ घाला. तुमचे पित्तर तुमच्यावर प्रसन्न झालेले आहे म्हणून कावळ्याला दही भाताचा नैवेद्य खाऊ घाला. अगदी गोळाभर भात, कारण सोसायट्यांमध्ये आपण राहतो, तिथं अन्न वगैरे खाऊ घालू देत नाही. कावळे असो, चिमण्या असो, कबूतर असो, बऱ्याच ठिकाणी म्हणजे भांडण तंटे पण होऊ शकतात. म्हणजे सोसायट्यांमध्ये, मोठ्या सोसायट्यांमध्ये अशा गोष्टी घडतात. तर अगदी तुमची गच्ची असेल किंवा तुमची गॅलरी असेल, अगदी थोडासा कागदावर किंवा एखाद्या प्लेटमध्ये अगदी थोडासा, कुणाला त्रास होणार नाही म्हणून अगदी थोडासा भात, त्यावर थोडं दही आणि चिमूटभर साखर जरी तुम्ही रोज 10-15 दिवस तुम्ही जरी रोज दही भात साखरेचा नैवेद्य ठेवला किंवा चपातीचा तुकडा ठेवला, बिस्किट ठेवलं, साधं फरसाण असेल, या गोष्टी नक्की करा. कावळ्याला या गोष्टी नक्की खाऊ घाला. पितृपक्षात तुमच्या स्वप्नात जर तुमचे पूर्वज दिसले तर समजून जा तुमचे पूर्वज तुमच्या जवळच घुटमळत आहे. त्यांना रोज दही भात चपाती खाऊ घाला. नक्की पितरांच्या नावाने ब्राह्मणांना किंवा गोरगरिबांना दान अवश्य करा. तुमच्या घरी पितरांच्या तिथीला आघारी द्यायची आहे. आघारी कशी द्यावी हे नक्कीच सर्वांना माहीत आहे. एखादा लोखंडाचा तवा असेल, कढई असेल, त्यात तुम्ही शेणी जाळा, 2-4 लाकडाचे तुकडे जाळा, तुपाने, कापूर आणि तुपाच्या साहाय्याने या गोष्टी जाळायच्या आहे. त्यावर सगळं अन्न जे तुम्ही पितरांसाठी अन्न शिजवलेलं असेल घरात एखाद्या पत्रावळी, ते सर्व अन्न कुस्करून घ्यायचं, तूप टाकून कुस्करून घ्यायचं. याचा कागद तुमच्याकडे हे असेल, काय म्हणता, केळीचं पान असेल, केळीच्या पानावर नैवेद्य काढा. सगळं अन्न तूप टाकून कुस्करून घ्यायचं आहे. घरातल्या कर्त्या व्यक्तीने 5 घास आघारीमध्ये टाकायचा आहे. प्रत्येकाकडून 5-5 5-5 घास टाकून घ्या. तुमची जशी परंपरा असेल, तुम्ही 1 घास टाकत असाल, 2 घास, 5 घास, असे 5-5 घास प्रत्येकाने आघारीमध्ये जरूर टाकावं आणि तुपाच्या साहाय्याने ते अन्न आपल्याला आघारीमध्ये जाळून टाकायचं आहे. यामुळे सुद्धा पितृ तृप्त होतं, त्यांना मोक्ष मिळतो, त्यांना शांती मिळते आणि ते आपल्याला भरभरून प्रसन्न होऊन आशीर्वाद देत असतात. म्हणून तुमच्या पितरांच्या तिथीला आघारी जरूर द्या. त्याचबरोबर गाईला नैवेद्य खाऊ घाला, कावळ्याला घास खाऊ घाला. एक जोडपं जेवू घालता आलं किंवा पुरुष पितरसाठी एक पुरुष व्यक्तीला जेवू घाला, त्याला कपडे किंवा तुम्हाला जे दान पितरांच्या नावाने देता येईल ते द्या. महिला पितरसाठी एका महिलेला तुम्ही जेवू खाऊ घालू शकतात. सवाष्ण महिला गेलेली असेल तुमच्या घरात तर पितृपक्षातील नवमीला सर्व जेवण बनवून एका सवाष्णीला अवश्य जेवू घाला आणि पितृपक्षातील नवमीला तरी गाईला नैवेद्य आठवणीने आपल्या हाताने नक्की खाऊ घाला, कावळ्याला घास द्या, अग्नीला म्हणजे आगारी टाकणं या गोष्टी आठवणीने अवश्य करा. पितर कायम तुमच्यावर प्रसन्न होतील आणि ज्या अडीअडचणी असतील पितृदोषातून उद्भवलेल्या त्या कायमच्या नक्कीच दूर होतील. आपला हिंदू धर्म आपल्याला सर्व जीवांवर प्रेम करायला शिकवत असतो. आता पितृपक्ष सुरू झालेला आहे. प्रत्येकजण आपल्या पितरांचे तिथीनुसार श्राद्ध विधी करत आहे आणि श्राद्धातील महत्त्वाचा विधी म्हणजे कावळ्याला घास खाऊ घालणे. सर्व पदार्थ पितरांच्या आवडीचे करून त्यांना त्यांच्या मृत्यूच्या तिथीला श्राद्ध करून दुपारी 12 ते 12:30 वाजेपर्यंत खाऊ घालून तृप्त केले जाते. जोपर्यंत कावळा घास घेत नाही तोपर्यंत कुणीच घरात जेवत नाही. एकदा का कावळ्याने घास घेतला की सर्वजण आनंदी होतात व मनात म्हणतात की आमचे पितर जेवून तृप्त झालेले आहे. काही ठिकाणी तर कावळ्यांची वाट पाहत तासन तास श्राद्धा दिवशी घरातली सर्व मंडळी जेवणासाठी नक्कीच थांबतात. काही ठिकाणी 10 रुपये 100 रुपये देऊन सुद्धा कावळ्याला म्हणजे काही व्यक्ती अगदी कावळे सुद्धा पाळतात खास पितृपक्षासाठी. त्यांच्या घराबाहेर दुकानाबाहेर पाटी लावलेली असते की श्राद्धाचा घास घेण्यासाठी कावळा आमच्याकडं मिळेल, तिथे जाऊन सुद्धा लोक कावळ्याला अन्न खाऊ घालतातच. तर पितृपक्षात कावळे काही विशेष संकेत सुद्धा आपल्याला दिसतात, देत असतात. त्यावरून कळतं की आपले पितृदेव प्रसन्न आहे की नाराज आहे. तर पितृपक्षात जर तुमच्या स्वप्नात कावळा दिसला तर समजा तुमचे पितरांना तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा आहे. स्वप्नात कावळा घास खाताना दिसला तर तुमचे पितर तुमच्यावर खूप प्रसन्न आहे आणि तुम्हाला भरभरून धनप्राप्ती होणार आहे. समजा तुम्हाला पितृपक्षात तुमच्या अंगणात किंवा गच्चीवर एखाद्या कावळ्याने घाण केलेली, शौच केलेली दिसले तर घरात लवकरात लवकर तुमच्या घरात पाळणा हलणार आहे, तुम्हाला संतती प्राप्ती होणार आहे. हे खूप शुभ संकेत आहे कावळ्यांचे सुद्धा. त्याचबरोबर पितृपक्षात जर कावळा तुमच्या डोक्यावर शिवून गेला, तुम्हाला टच करून गेला, तुमच्यावर काहीतरी संकट येण्याचे संकेत आहे. पितृपक्षात कावळे भांडताना दिसले तर हा सुद्धा संकटांचाच संकेत आहे. सकाळी सकाळी कावळा तुमच्या दारात, खिडकीत, छतावर येऊन कावकाव करून ओरडून खायला मागत असेल तर तुमचे पितर तुमच्यावर अतिशय प्रसन्न आहे. तुमच्या सर्व इच्छा आता पूर्ण होणार आहे. घरातील सर्व अडीअडचणी संपून तुम्हाला संपत्ती, संतती, सुख, शांती तुमच्या घरात येणार आहे. कावळा हा एकांत प्रिय पक्षी आहे. तो सहजासहजी मनुष्याजवळ येत नाही. कावळा कधीच अशुभ नाही, शुभच आहे कावळा. पितृपक्ष असो किंवा 10वं 13वं, जेव्हा कावळा अन्न ग्रहण करतो, घास घेतो, तेव्हाच पितर संतुष्ट होऊन त्यांच्या लेकरांवर प्रसन्न होत असतात. कावळ्याला कधीच हाकलू नये, दगड मारू नये, त्याला नक्कीच खाऊ पिऊ घालून तृप्त करावं, म्हणजे आपले पितृसुद्धा आपल्यावर नक्कीच प्रसन्न होत असतात आणि भरभरून आशीर्वाद देत असतात. पितृपक्षात आठवणीने कावळ्याला दही भात साखरेचा नैवेद्य किंवा तुम्ही पितरांसाठी जे जेवण बनवलेलं असेल कावळ्याला नक्कीच 15 दिवस देता आलं तर नक्की घास ठेवा, नाहीतर तुमची जी तिथी असेल तुमच्या पितरांची श्राद्धाची तिथी त्या दिवशी तरी आठवणीने या गोष्टी नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरावर किंवा घराच्या आसपास नेहमी पितृपक्षात या 15 दिवसात कावकाव करताना आवाज ऐकू आला तर हा सुद्धा शुभ संकेत आहे. त्याचबरोबर पितृपक्षात दोन कावळे एकमेकांना चोचीने अन्न देत असताना दिसले तर हा सुद्धा खूप शुभ संकेत आहे. तुमचे दुःखाचे दिवस संपलेले आहेत, सुखाच्या दिवसांची ही चाहूल आहे असं नक्की समजून जा. तर पितृपक्षात हे संकेत जर तुम्हाला तुमच्या घरात किंवा आसपास तुम्हाला जाणवले तर समजून जा तुमचे पितर तुमच्या जवळच आहे. त्याचबरोबर या पितृपक्षात काही गोष्टी घेणं, काही वस्तू घेणं आवर्जून टाळायचं आहे. महिलांनो, दादांनो, या गोष्टी या वस्तू नक्कीच टाळायच्या आहे. सोनं खरेदी, कुठली नवीन महागडी वस्तू असेल, कपडे लत्ते, मुलांना चप्पल, बॅग या वस्तू म्हणजे आपल्याला ज्याने आनंद मिळेल आपल्याला या गोष्टी या पितृपक्षात तरी घेणं आपल्याला टाळायचं आहे. या वस्तू घेऊ नका. त्याचबरोबर पितृपक्षात नवीन कपडे परिधान करणं या गोष्टीसुद्धा टाळायचं आहे. मी म्हणत नाही धुतलेले स्वच्छ कपडे नक्की नेसा, पण नवीन वस्त्र नेसून आपल्या पितरांचं श्राद्ध करणं ह्या चुकीच्या गोष्टी आहे. त्याचबरोबर आपल्या घरात आपल्या मुलांच्या लग्नकार्याच्या विषयी बोलणी असेल किंवा नवीन घर घेत असाल, नवीन वास्तू जमीन खरेदी करत असाल, तुम्ही नवीन मोठी गोष्ट खरेदी करण्याची बोलणी करत असाल, या गोष्टींची बोलणी या 15 दिवसात तरी आपल्याला टाळायची आहे. या शुभ गोष्टींची बोलणी या पितृपक्षात तरी करू नये, नाहीतर आपल्याला अपयश आपल्या हातात येत असतं.